नमस्कार, राजकारण मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
कृपया ध्यान दीजिए, वंदे भारत एक्सप्रेस कुछ ही समय में आ रही है.
मंडळी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रासाठी तीन नवीन वंदे भारत एक्सप्रेसला दाखवला हिरवा झेंडा. तीन वंदे भारत ट्रेन दिल्या आहेत महाराष्ट्राला भेट. त्यामध्ये सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून शिर्डी, सोलापूर, मडगाव, जालना, नागपूर, विलासपूर, इंदोर, गांधीनगर, अहमदाबाद अशा आठ वंदे भारत एक्सप्रेस धावतात. आजपासून पुणे ते कोल्हापूर अशी वंदे भारत एक्सप्रेस तसेच पुणे ते हुबळी आणि नागपूर ते सिकंदराबाद अशा तीन वंदे भारत एक्सप्रेस सुरू केलेल्या आहेत. यामुळे प्रवाशांना आपला प्रवास हा गतिमान आणि सुखकारक होणार आहे. राज्यातील प्रवाशांची मागणी या निमित्ताने महायुती सरकारकडून पूर्ण करण्यात आली आहे. मंडळी, महायुती सरकारची योजना आपल्याला कशी वाटली याबद्दलचं आपलं मत आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.